नमस्कार, आज आपण पाहणार आहोत सुगरणींच्या छत्तीस किचन टिप. खूप उपयुक्त किचन टिप्स आहेत. व्हिडिओ स्किप करू नका, प्रत्येक टिप ही खूप महत्त्वाची आहे. चला तर सुरुवात करूया. टिप नंबर एक, अंघोळ झाल्यानंतर तुरटीचा तुकडा ओला करून अंडर आर्मला घासल्याने दुर्गंध निघून जातो व डागही निघून जातात. खूप उपयुक्त उपाय आहे. टिप नंबर दोन, सूर्यफुलाच्या बिया कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी खूप फायदेशीर ठरतात. टिप नंबर तीन, हृदयविकारामध्ये करवंदाचे सेवन उपयुक्त ठरते. यामुळे रक्तवाहिन्यातील चरबीचे प्रमाण कमी होऊन रक्तपुरवठा सुरळीत होतो. आपली पुढची टीप आहे टिप नंबर चार, आहारामध्ये नाचणी आणि राजगिरे नेहमी ठेवल्यामुळे रक्त वाढण्यास मदत होते. टिप नंबर पाच, किरकोळ जखमांवर किंवा दुखापतींवर तुरटीची बारीक पेस्ट करून लावल्यास लवकर आराम मिळतो आणि जखमेवर लावल्यास रक्त येणे देखील लगेच थांबते आणि जखम ही लवकर भरून येते. तुरटीचे हे खूप उपयोग आहेत. टिप नंबर सहा, पाण्यात तुरटी घालून आंघोळ केल्याने केस गळती देखील थांबते. टिप नंबर सात, खजुरामध्ये पोटॅशियमचे प्रमाण जास्त आहे आणि सोडियमचे प्रमाण देखील कमी असल्यामुळे ते हृदयासाठी एक सुपरफूड मानले जाते. त्याचबरोबर ते उच्च दाबांच्या समस्येला तोंड देण्यास मदत करते. ज्यांना उच्च रक्तदाबाची समस्या आहे त्यांनी नक्की हा उपाय ट्राय करावा. टिप नंबर आठ, खजूर दुधातून खाल्ल्यास त्याचा फायदा दुप्पट होतो. दररोज खजूर खाल्ल्याने बुद्धी तल्लख होते आणि लहान मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी खजूर खाणे तर खूप महत्त्वाचे आहे. टिप नंबर नऊ, खेकडे खायला चविष्ट असले तरी त्यात कमी कॅलरीज असतात, त्यामुळे तुम्ही बिनधास्तपणे खेकड्याच्या आहारात समावेश करू शकता. त्यामुळे तुमचे वजन कमी करण्यास मदत होते. तसेच खेळाडू आणि बॉडी बिल्डर आहारामध्ये खेकड्यांचे सेवन करू शकतात, कारण उपयोग हे खेकड्याचे खूप आहेत. टिप नंबर दहा, चहा जास्त पिल्याने आपल्या शरीरातील आयर्नची मात्रा कमी होते, त्यामुळे आपल्या शरीरात रक्ताची कमतरता निर्माण होते. त्याच्यामुळे जास्त चहा पिणे हे शरीरासाठी खूप धोकादायक आहे. टिप नंबर अकरा, नाचणीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते. किमान आठवड्यातून एकदा नाचणीची भाकरी खायलाच हवी, याच्यामुळे आपले हाडे मजबूत राहतात. टिप नंबर बारा, दात हिरड्या मजबूत करण्यासाठी साठी जांभूळ या फळाचा फार उपयोग होतो, म्हणून जांभळाच्या पानांची राख करून पेस्टप्रमाणे दातांवर घासल्याने दातदुखी बरी होते. टिप नंबर तेरा, पनीरमध्ये दुधापेक्षा कित्येक पटीने जास्त कॅल्शियम असते, त्यामुळे जर तुम्ही दूध पित नसाल तर तुम्ही याचे सेवन करू शकता.
तुम्हाला दूध आवडत नसेल तर पनीर तुम्ही खाऊ शकता. टीप नंबर चौदा, डायबिटीज पेशंटसाठी पोहे सेवन करणे फायदेशीर असते, कारण पोह्यामध्ये उच्च फायबर आणि लोह असल्यामुळे साखर नियंत्रण ठेवण्यासाठी काम करते. टीप नंबर पंधरा, आहारामध्ये साखर व मीठ जास्त प्रमाणात वापरल्यामुळे सुद्धा पाठीचा घेर वाढू शकतो, म्हणजेच पोटाचा आपला साईडचा घेर जो आहे तो वाढू शकतो, म्हणून आहारात याचा वापर कमी कमी करावा. टीप नंबर सोळा, स्त्रियांमध्ये गरोदरपणात पोटाचा घेर वाढतो आणि नंतर वजन कमी करण्यासाठी नियमित व्यायाम आणि संतुलित आहार हा एक उत्तम पर्याय आहे. टीप नंबर सतरा, रोज सकाळी गरम पाण्यासोबत लिंबू आणि आले टाकून प्यायल्यास पोटाची चरबी सहज विरघळते व शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकले जातात. हे पाणी पोटाचा घेर कमी करण्यासाठी खूप उपयुक्त ठरते. तसेच फक्त पाणी पिण्यामुळे वजन कमी होत नाही, तर कमीत कमी रोज अर्धा तास तरी हा व्यायाम केलाच पाहिजे. टीप नंबर अठरा, चेहऱ्याचा रंग उजळण्यासाठी आंघोळीच्या आधी दुधाच्या साईमध्ये चिमूटभर हळद टाकावी आणि चेहऱ्याला लावावी. चेहऱ्याचा छान उजळपणा येतो. टीप नंबर एकोणीस, पार्लरचा खर्च वाचवायचा असेल तर मसूर डाळीची पावडर करून त्यामध्ये चंदन पावडर आणि गुलाब पाणी टाकून पेस्ट बनवा आणि ही पेस्ट चेहऱ्याला सुकेपर्यंत लावून ठेवावी. यामुळे चेहऱ्याची त्वचा टाईट होऊन रंग उजळतो. यामुळे पार्लरचे पैसे आणि वेळसुद्धा वाचतो. टीप नंबर वीस, तुम्ही जर केसांना मेहंदी लावत असाल तर त्यामध्ये कोरफड व बीटरूट पावडर टाकावी. यामुळे केस शाईन करतात आणि केस गळणे कमी होते. टीप नंबर एकवीस, आहारामध्ये जवस खाल्ल्याने केस लांब आणि मजबूत होतात. जवस हे शरीरासाठी आपल्या खूप उपयुक्त आहे. याचे खूप सारे फायदे आहेत. टीप नंबर बावीस, भिजवलेले मनुकेमध्ये मोठ्या प्रमाणात लोहाबरोबरच तांबे आढळते. त्यामुळे रक्तनिर्मितीच्या कामामध्ये भिजवलेले मनुके फार मोठी भूमिका बजावतात. त्यामुळे दररोज कमीत कमी सात ते आठ मनुके हे रात्री भिजत घालून रिकाम्या पोटी सकाळी खाल्ल्यास खूप याचा फायदा होतो. टीप नंबर तेवीस, दिवसातून एकदा गवती चहा, दालचिनी, बडीशेप समप्रमाणात घालून चहा तयार करून घ्यावा. टीप नंबर चोवीस, रक्त वाढण्यासाठी दररोज एक लसणाची पाकळी भाजून त्यावर मीठ टाकून खाल्ल्यास रक्त वाढते आणि हे चवीला देखील खूप छान लागते. टीप नंबर पंचवीस, फ्रीजमधील थंड पाणी पिल्याने सतत सर्दी, खोकला आणि घसा परू पडू कोरडा पडू शकतो. त्याच्यामुळे शक्यतो माठातीलच पाणी हे वापरायला हवे. टीप नंबर सव्वीस, साखर किंवा साखरेपासून बनवलेले पदार्थाचे अतिसेवन केल्याने हाडे कमकुवत होतात, पण मधुमेहासारख्या आजाराला देखील आपण निमंत्रण देत असतो.
टीप नंबर सत्तावीस, गुलाबजल चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरील डाग आणि पिंपल्स कमी होतात. टीप नंबर अठ्ठावीस, शरीरात अशक्तपणा आणि रक्त कमी असेल तर रोज मूठभर करवंदे खावीत, याने रक्तवाढीस मदत होते. टीप नंबर एकोणतीस, कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी एक चमचा मेथी रात्री भिजवून सकाळी उपाशीपोटी खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते. टीप नंबर तीस, कोणतेही लोणचे पाण्यापासून दूर ठेवले पाहिजे तरच ते वर्षानुवर्ष खराब होत नाही. म्हणजे ओला चमचा वगैरे लोणच्यामध्ये कधीही वापरू नये. लिंबाचे आंब्याचे लोणचे जितके जुने तितके चांगले लागते. लोणचे जुने झाल्यास ते कोरडे होत असेल तर खराब होत नाही. त्यावेळी तेल गरम करून फक्त त्याच्यामध्ये थंड झाल्याच्यानंतर त्या लोणच्यामध्ये घालावे. लिंबाची जुने लोणचे हे पोटासाठी उत्तम औषधे मानले जाते. यामुळे लोणचे जुने झाल्यावर ते खराब होते, म्हणून कधीही फेकून देऊ नये, त्याचा असा वापर करावा. तुम्ही याच्यामध्ये तेल गरम करून टाकावे. टिप नंबर एकतीस, प्लेन मेयोनीजमध्ये हिरवी चटणी किंवा टोमॅटो चिली सॉस किंवा बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना मिक्स करून नवीन चवीनुसार डीप तयार करा किंवा स्प्रेड तयार करू शकता. चवीला छान लागते. टिप नंबर बत्तीस, लसणाच्या दहा बारा पाकळ्या बारीक चिरून एक चमचे तेलात सोनेरी तपकिरी होईपर्यंत तळा. त्यात पाणी पिळून काढलेले दही, मीठ, चिली फ्लेक्स आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मिसळा. तुमचे हेल्दी आणि टेस्टी सँडविच स्प्रेड आणि डीप देखील तयार आहे. नक्की हे तयार करून पहा, चवीला छान लागते. टिप नंबर तेहतीस, जर ग्रेव्हीमध्ये तेल किंवा तूप जास्त झाले तर ते फ्रीज किंवा फ्रीजरमध्ये थोडा वेळ ठेवा. वर तरंगणारे तेल स्थिर होईल म्हणजे घट्ट होईल तेव्हा आपण ते सहजपणे काढून टाकू शकतो. नंतर सर्व करण्यापूर्वी तुमची डिश पुन्हा गरम करा. टिप नंबर चौतीस, जर भेंडी प्रत्येक वेळी चिकट होत असेल तर ती शिजवताना त्यात काही थेंब लिंबाचा रस टाका, त्याचा चिकटपणा निघून जाईल. या व्यतिरिक्त तुम्ही भेंडी शिजवताना एक चमचा भाजलेले बेसन देखील त्यात घालू शकता. यामुळे चिकटपणा दूर होईल आणि भेंडी देखील कुरकुरीत होईल. टिप नंबर पस्तीस, झटपट लिंबू पाणी बनवण्यासाठी एक कप पाण्यात दोन कप साखर विरघळवून त्यात चार ते पाच लिंबाचा रस घाला. हे मिश्रण बर्फाच्या ट्रेमध्ये ठेवा आणि याला गोठवा, म्हणजे याचा बर्फ तयार करून घ्या. जेव्हा तुम्हाला लिंबू पाणी किंवा शिकंजी बनवायची असेल तेव्हा ग्लासमध्ये फक्त याचे दोन चौकोनी तुकडे टाका आणि चवीनुसार मीठ घाला. तुमच्या आवडीनुसार थंडगार सोडा किंवा पाणी घालून मिक्स करा. याच्या मदतीने तुम्हाला तुमच्या ड्रिंकमध्ये वेगळा बर्फ घालण्याची गरज पडत नाही आणि बर्फ घातल्यानंतर जे सरबत फिके पडू लागते तेही होत नाही.
पुढची टीप आहे आपली छत्तीस नंबरची. कोणत्याही प्रकारची क्रीमी आणि भरपूर ग्रेव्ही असलेली डिश बनवण्यासाठी कांदा, टोमॅटो, आले, लसूण आणि काही काजूचे तुकडे पाण्यात पाच ते सात मिनिटे उकळा. टोमॅटोची साल काढून टाकल्यानंतर सर्व काही एकत्र बारीक करून चाळून घ्या, म्हणजे गाळून घ्या. जर तुम्ही या बेस सॉस किंवा पेस्टने तुमची ग्रेव्ही बनवली तर तुम्हाला खूप समृद्ध आणि मलाईदार ग्रेव्ही मिळेल. तर या आजच्या आपल्या उपयुक्त टिप्स होत्या. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओतील टिप्स माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच नवनवीन माहिती व टिप्ससाठी Varshas House Corner या आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळेल. धन्यवाद.